तर मित्रांनो, चिकन आणलं, बनवलं पण आणि माझं तर जेवण पण <laughs> झाले. काय झालं, आल्याच्या नंतर जाम भूक लागलेली होती. आता वाजले दुपारचे 2, चिकन आणलंय 12 वाजता, खूप टाईम झाला. त्याच्यामुळं बघा चिकन वगैरे बनवलंय पण, विकासचं पण जेवण चालू आहे. टंपू शेट पण आहे आमचा. विकास, चिकन कसं झाले?
एक नंबर झाले, सुक्क पण आणि रस्सा पण एक नंबर झालाय.
कशी आहे क्वालिटी आणि क्वांटिटी?
एक नंबर आहे.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, काल गणपती विसर्जन झालं, रात्री खूप टाईम झाला. मंडळातर्फे जेवण वगैरे होतं रात्री. जेवण वगैरे करेस तोपर्यंत गणपतीचं सगळं डेकोरेशन वगैरे काढेस तोपर्यंत टाईम झाला खूप. रात्रीचे 12 वाजले होते घरी यायला. तर मित्रांनो, खूप छान असं काल गणपती विसर्जन झालं. काल काही व्हिडिओ नाही घेता आले कारण पाऊस वगैरे चालू होता आणि प्रत्येकजण आपल्या आनंदामध्ये होता, त्याच्यामुळं नाही घेता आला व्लॉग. तर मित्रांनो, आज चिकन खायची इच्छा झालेली आहे.
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
बरेच दिवस झाले आता खाल्लं नव्हतं. तर आज चाललेलो आता चिकन आणायला. आयुष आणि मी, आम्ही दोघं पण आहे. आयुष तर म्हणतो होता, मला आता लेग पीस खायचा आहे आज, त्याच्यामुळे आज चाललेलो आहे चिकन आणायला. तर मित्रांनो, जातो आता मी पटकन चिकन वगैरे घेऊन येतो आणि तुम्हाला दाखवतो. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. मित्रांनो, विकासचं आज काम चालू आहे. विकासची पोल्ट्री आहे, पोल्ट्रीचं दिवायचं काम चालू आहे. विकास शेठ, काय काम चालू आहे? विकास शेठ, किती वाजल्यापासून शेठ तुम्ही ते?
झाले अर्धा तास झाले पहिले भिजावलं.
बघा मित्रांनो, कसं आहे काम. आयुष शेठ, कसं काय नियोजन आहे?
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
हा, तर मित्रांनो, आलेला आहे आमचा डांप्या बाय. डांप्या बाय कुठं चालाय रे?
मुंबईला जायचंय.
कधी?
4 वाजता.
का?
असं शाळा चालली आहे ना.
अरे मुंबईला नाही, इकडं थांब गावाला.
नका नका.
का?
शाळेत जायला लागतं.
मित्रांनो, डांप्या बाय आलेला आहे पोल्ट्री देवायला. आज मुंबईला जायचंय म्हणतो. तर चला मित्रांनो, जातो मी आता घरी, टाइम झाला आता लई. आज चिकन पण आणायला जायचे.
तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. तर मित्रांनो, आणलेलं आहे चिकन, चालू आहे आता तयारी. तर मित्रांनो, बनवतो आता पटापट चिकन, तुम्हाला दाखवतो कसं झालं, तुम्ही पण सांगा. तर मित्रांनो, चिकन आणलं, बनवलं पण आणि माझं तर जेवण पण <laughs> झाले. काय झालं, आल्याच्यानंतर जाम भूक लागली होती. आता वाजले दुपारचे 2, चिकन आणलंय 12 वाजता, खूप टाईम झाला. त्याच्यामुळं बघा चिकन वगैरे बनवलंय पण विकासचं पण जेवण चालू आहे. टंपू शेट पण आहे आमचा. विकास, चिकन कसं झाले?
एक नंबर झाले. सुक्क पण आणि रस्सा पण एक नंबर झालाय.
कशी आहे क्वालिटी आणि क्वांटिटी?
एक नंबर आहे.
तर मित्रांनो, आज तर नाही काय दाखवता आलं, आता खायला तर सुरुवात झालेली, आपल्या इकडे रोजच असते. आता ते उद्यापासून तुम्हाला अजून दाखवत जाईन, त्याच्यामुळे तुम्ही ब्लॉग डेली पाहत जा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. मित्रांनो, कालच्याला लय वरडलोय आणि जाम मस्ती केली काल. गणपती विसर्जन होतं, जाम नाचलो, पावसात पण भिजलोय, त्याच्यामुळं आज आजारीच पडलो, डायरेक्ट सर्दी बिर्दी झाली, घसा पण बसलाय. मित्रांनो, लय मजा आली काल, खूप एन्जॉय केला. आणि रात्री जेवण वगैरे पण होतं सगळ्यांसाठी, मंडळातर्फे जेवण वगैरे ठेवलं होतं. तर तिकडं पण लय टाईम झाला, रात्री 11-12 वाजले घरी यायला. आल्याच्यानंतर झोपलो, ते डायरेक्ट सकाळी 11 वाजताच उठलो. त्याच्यामुळं आणि 11 वाजता उठून गेलो होतो चिकन आणायला. आज चिकन वगैरे बनवून खाल्लेलं आहे फायनली. एक महिन्याची कसर आज काढलेली. तर काल पण खूप एन्जॉय केला, त्याचे व्हिडिओ पण मी मध्ये टाकतो. काय ब्लॉग तर काल घेता नाही आला, पण थोडे व्हिडिओ आहेत माझ्याकडे विसर्जनाचे, नाचताना वगैरे, ते मी टाकतो त्याच्यामध्ये. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करीत राहा
लंबोदर पीतांबर परिवर मंडना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना. हे गणराय तेरे बिना मैं आदि स्तुताय कहाँ चला मैं. हे गणराय तेरे बिना मैं आदि स्तुताय.
आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, सलूनमध्ये मी जाऊन येतो, परत तुम्हाला भेटतो. बाय. तर नमस्कार मित्रांनो, कालच्याला सलूनमध्ये गेलो. सलूनमध्ये आल्याच्या नंतर दाढी वगैरे करून आलो आणि खूप टाईम झाला. रात्री एक फोन आला होता, जरा जायचं होतं बाहेर, त्याच्यामुळं काय ब्लॉग नाही घेता आला. तर आज दुसऱ्या दिवशी मित्रांनो सकाळी रात्री पूजाने बिर्याणी वगैरे बनवलेली मस्त, आणि आत्ता फ्रेश वगैरे झालेलो आहे. आत्ता जायचे जरा बाहेर. बघा मित्रांनो, बघा मस्त बिर्याणी रात्रीची, भाजी भाकरी. मित्रांनो या जेवायला तुम्ही पण. जायचं आहे आज पण बाहेर, कारण थोडंसं काम आहे, गाडी बिडी वॉश करायची आहे जरा. मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि असेच आपले डेली व्हिडिओ पाहत जा. तर मित्रांनो आवरलेलं आहे माझं, निघालो आहे मी. चला मी येतो टाकवेला जाऊन, तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. मित्रांनो घरनं निघालोय आणि पाऊस चालू झालेला आहे. बघा आता पाऊस किती चालू आहे. तर मित्रांनो घरनं निघालो आणि पाऊस चालू झालेला आहे. जाम 2-3 दिवस झाले सर्दी वगैरे झाली होती. त्या दिवशी विसर्जनाच्या वेळेस जरा भिजलो थोडासा, सर्दी वगैरे झालेली. आणि रोज विकास असतो माझ्यासोबत, आज विकास काही नाही कारण विकास गेलेला आहे मुंबईला चुलत्यांकडं. आता तो काय 2-3 दिवस येणार नाही. चाललो आहे आता टाकव्याला. मित्रांनो थोडंसं काम आहे, बँकेमध्ये पण जायचं आहे आणि गाडी पण वॉश करायची. तर चला परत कामाला पण जायचं आहे मित्रांनो. खूप टाईम झाला, 1 वाजले ते, एवढा लेट झाला आहे. उठायलाच आज 11 वाजले, त्याच्यामुळं खूप टाईम झाला. जेवण वगैरे करायचं तोपर्यंत भरपूर वेळ गेला. आज पाऊस पण भरपूर चालू झालाय. काय झालंय पावसाला काय कळा नाही, रोज पाऊस पडतोय, रोज पाऊस पडतोय. वैताग आलाय त्या मित्रांनो पावसाचा. असं वाटतंय आता ऊन कधी पडतंय. पाऊस पण तसा पडलाच पाहिजे. आणि जाम वैताग आला आता पावसाचा. कुठं जायचं म्हणलं की पाऊस चालू होते. नशीब मित्रांनो फोर व्हीलर आहे आता माझ्याकडे, नाही तर पहिले टू व्हीलरवरती हिंडायचो फुल पावसामध्ये, जाम भिजून जायचो. रेनकोट वगैरे कधी तर काय घातलंच नाही मी, जाम पावसात फिरायचो. चला मित्रांनो जातो मी पटापट पटापट काम आवरतो, परत कामाला जायचंय. घरी आल्याच्या नंतर ना पटकन आवरून निघायला लागेल लगेच. तर मित्रांनो निघालेलो आत्ता घरी, गाडी वगैरे वॉशिंग केलेली आहे. बराच वेळ गेला, 1-1.5 तास गेला तिथं. आज बँक पण बंद होती, त्याच्यामुळे बँकेचं तर काही काम झालं नाही. गाडी वॉशिंग वगैरे झाली, चाललो आता घरी मित्रांनो. पाऊस पण आता उघडलेला आहे थोडा. कसं लोकेशन झालेलं आहे भारी. पाऊस असला की जाम वैताग येतो. तर चला मित्रांनो जातो आता पटापट घरी. गाडी वगैरे वॉशिंग झालेली, आता भरपूर टाइम झालाय, बराच वेळ गेला तिथे, 1-1.5 तास. दुसरं एक काम होतं मित्रांनो, ते केलं तोपर्यंत गाडी वॉशिंग वगैरे करून झालेली. एकदम चकाचक वाटते आता गाडी. बराच दिवस झाले मित्रांनो गाडीच धुतली नव्हती.
पाऊस पण भरपूर होता, त्याच्यामुळे काय मनच होत नव्हतं गाडी वगैरे धुवायला. तर चाललेलो आहे मित्रांनो आता घरी. घरी जातो, पटापट आवरतो आणि निघतो मित्रांनो, कामाला जायचं परत. तर मित्रांनो, तुम्हाला आपले ब्लॉग आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. चला मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये. मी ब्लॉग आता इथंच एंड करतो.